एकतीस मे एकोणीसशे चौऱ्याहत्तर चा दिवस उजाडला तो नेहमीप्रमाणेच, पण काहीतरी वेगळं घेऊन. पहाटे शेतात फेरफटका मारण्यासाठी गेलेल्या एका माणस शेतकऱ्याला नदीपात्रात जे दिसलं ते बघून त्याला हर्षवायू झाला नाही हे नवलच. काय नेऊ, किती नेऊ आणि कसं नेऊ या सं संदर्भात असताना त्याने आपल्या हाती लागतील तितक्या सोन्याच्या गिन्न्या घेतल्या घेतल्या आणि तो घराकडे निघाला. हळूहळू ही वार्ता शेजाऱ्यांमध्ये पसरली. मग काय, बघता बघता सारा पातुर गाव नदीपात्रात उलटला. ज्याला जे आणि जितकं नेता येईल तितकं तो वाटेल तो तसा नेऊ लागला. विदर्भातील मे महिन्याच्या प्रखर उन्हात गावकरी दसऱ्याच्या सोन्यासारखं खरंखुरं सोनं लुटत होते. जणू प्रत्येक घरात एक अलीबाबा तयार झाला होता. हळूहळू ही बातमी वाऱ्यासारखी पोलीस स्टेशनपर्यंत गेली. त्यावेळी पातूरचे ठाणेदार श्री राजेसाहेब होते. त्यांनी लगेच पोलीस अधीक्षक पद्मनाभम यांना संदेश पाठवला. पद्मनाभम साहेबांनी महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन गृहमंत्री श्री रत्नाप्पा कुंभार यांना हा संदेश पाठवला. त्यानंतर ही बातमी मुख्यमंत्री माननीय श्री वसंतराव नाईक यांच्यापर्यंत गेली. तिथून थेट दिल्लीतील पंतप्रधान कार्यालयात पोहोचली. नंतर ही बातमी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज होऊन भारतापुरती मर्यादित न राहता बी बी सी लंडनपर्यंत जाऊन पोहोचली आणि या खजिन्याने पातूरला जगातील पातळीवर नेऊन ठेवलं होतं. कलम एकशे चौवेचाळीस लागू करा हा आदेश येईपर्यंत जवळपास नव्वद टक्के खजिना लुटला गेला होता. पोलीस बंदोबस्तात केवळ छत्तीस किलो वजनाच्या तीन हजार दोनशे बासष्ट सुवर्णमुद्रा शासनाच्या दरबारी जमा होऊ शकल्या. त्या दिवशी जो प्रसंग नुसता डोळ्यासमोर आणला तरी थक्क झाल्यासारखं वाटतं, तर आपण तो तर नुसतं ऐकल्यानं वाटतं आपल्याला. ज्यांनी हा अनुभव असेल त्यांचं काय झालं असेल याची कल्पना केलेली बरी होय. पहाटेचे स्वप्नात वाटणारी ही गोष्ट स्वप्नात नाही तर अगदी खरोखरी आहे. अकोला जिल्ह्यातील पातूर या तालुक्यातील ठिकाण असलेल्या बोर्डी नदीच्या पात्रात एकतीस मे एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी पहाटे बादशाह शहाजहानच्या काळातील सोन्याच्या शेकडो किलो नाणी अचानक सापडली. ही नाणी नेमकी कशी आली याचा शोध घेतला असता इतिहास हाती लागला तो असा. सन इसवी सन सोळाशे अठ्ठावीस ते सोळाशे अठ्ठावन्न या काळ काळात मुघल बादशहा शहाजहान हा गोदावरी गादीवर होता. त्यावेळी अनेक ठिकाणी मुघल साम्राज्य पसरलेलं होतं किंवा त्याचे काही मांडलिक राज्य राज्य करत होते. शहाजहानाचा सरदार खाजाजा हा गोवळकोंडा येथून खंडणी वसूल करून ती सुरतच्या ठाण्यात जमा करण्यासाठी निघाला होता. मजल दर मजल करत त्याचे सैन्य हत्ती, घोडे, बैल आणि उंटावर लादलेली खंडणी घेऊन प्रवास करत करत विदर्भातील पातूर या गावात पोहोचले आणि पातूर गावानजीकच्या हिरवीगार परिसर बघून त्यांनी तिथे बोर्डी नदीच्या काठावर आपल्या सैन्याचा पांडव टाकला. त्या काळात साधारण पाण्याची मुबलकता जिथे असेल तिथे मुक्कामाचे ठिकाण निवडले जाई. परंतु हा खजिना इथे जमिनीत कसा गाडला गेला याबद्दल मात्र काही कयास लावले जातात. हा मो भला मोठा खजिना घेऊन सैन्य या मार्गाने जात आहे ही वार्ता शत्रू सैन्याला कळाली असावी. साहजिकच शत्रूच्या हाती खजिना लागू नये म्हणून तो खजिना लपवला गेला असेल. कदाचित घनघोर लढाई होऊन त्यात खाजाजहाचे सैन्य मारले गेले असावे किंवा खजिना नंतर काढून नेऊ या विचाराने सैन्य तिथून पळून गेले असावे. हा खजिना सापडला त्या ठिकाणीही काही अंतरावर सैन्याच्या गिन्नीवर असलेल्या नाममुद्रा कोरलेल्या आहेत, शिलालेख होते व त्यावर ज्या ठिकाणी हा गिन्न्या सापडल्या त्या ठिकाणाकडे अंगुली निदर्शन करणारे काही दगड रोवले होते असे जुने लोक सांगतात. इसवी सन सोळाशे अठ्ठावीस ते सोळाशे अठ्ठावन्न या काळात बोर्डी नदीकाठावर गाडले गेलेला हा सोन्याचा नाण्याचा खजिना जवळपास तीनशे अठ्ठावीस वर्षे जमिनीच्या पोटात राहिला. एकोणीसशे एकाहत्तर साली तब्बल छत्तीस तास पडलेल्या सतरदा संततधार पावसाने नदीला भला मोठा पूर आला आणि नदी दोन्ही काठ पुराच्या पाण्याबरोबर वाहून गेले. पण खजिना उघडा पडायला मात्र एकोणीसशे चौऱ्याहत्तर सालच्या मे महिना उजाडावा लागला.
भारतात त्या काळी सोन्याचा धूर निघत होता असे म्हणतात. परंतु चक्क मे महिन्याच्या कडक उन्हात पातूरच्या बोर्डी नदीपात्रात सोन्याच्या गिन्न्याचा पिवळा पूर निघाला होता. पुढील दोन तीन वर्षे पुराच्या पाण्यामुळे नदीचे काठ खचत खचत खजे खजिन्यापर्यंत गेले. शेवटी मे महिन्याच्या जमिनीच्या होणाऱ्या धुपेमुळे अचानक काठांची माती खचली आणि जमिनीच्या पोटातील घबाड उघडे झाले. या सोन्याच्या नाण्यावर फारसी भाषेत लिहिलेले फरमान आहे. बादशाह गाजी मोहम्मद शाह जहा शाबुद्दीन के साहब फरहम गाजी. तसेच गिन्नीच्या दुसऱ्या भागावर कुराण ए शरीफमधील पहिला सुरा लिहिलेला आहे. जवळपास अकरा ते बारा ग्रॅम वजनाच्या एका नाण्याची आजची किंमत पंचावन्न ते साठ हजार रुपये आहे. घटना घडली त्यावेळेस नागपूरहून केंद्रीय मंत्री आणि केंद्रीय राखीव पोलीस दलास खास बंदोबस्तासाठी पाचारण कर केले होते. त्यानंतर पोलिसांनी गावात छापेसुद्धा श्री चोबेसाहेब यांच्या नेतृ नेतृत्वास पातूर इथून काही लोकांना बयान जबाब नोंदण्यासाठी दिल्ली येथे नेले गेले. पोलिसांच्या भीतीने काही लोकांनी केवळ दोनशे तीनशे रुपयामध्ये ह्या गिरण्या चोरून लपवून विकल्या. ज्यांच्याकडे त्यावेळी पैसे होते त्यांनी त्या कवडी मोलाने विकत घेतल्या. ज्यांनी विकलं ते कंगाल झाले, ज्यांनी घेतलं ते मालामाल झाले. हे असं सोनं विकत घ्यायला त्यावेळी सोन्याच्या दागिन्यासाठी प्रसिद्ध असलेला जळगाव खानदेशातील व्यापारी पातूरला थांड मांडून बसत असत. आणि नदीपात्रात मोठ्या प्रमाणात सापडलेल्या सोन्याच्या नाण्यामुळे तेव्हापासून या नदीला बोर्डी नदी.
बोर्डी नदीऐवजी सुवर्णा नदी असेही संबोधल्या जाते. आजही पुरातील ती जागा गिन्नी खदान म्हणून ओळखली जाते. बोर्डी नदीपात्रात ज्या ठिकाणी आसपास आणि बराच काळ खजिना लपवलेला असेल अशा लोकांचा गैरसमज आहे. त्यामुळे मिळण्यासाठी व आपले नशीब आजमावण्यासाठी काही लोक आजही चोरून लपून तिथं जमीन खोदायला जातात. रात्र दिवसभर जमीन खोदतात. काही जण मंत्रतंत्राचा वापर करतात, तर कुणाच्या नशिबी काहीच लागत नाही, तर एखादा दुसरी गिन्नी सापडलीची अफवा गावभर पसरते. खरं काय खोटं काय ते बादशाह शहाजहान, त्यांचा सरदार खाजा जहाँ आणि खजिना वाहून नेणारे शेकडो उंट, घोडे, हत्ती, बैल, खजिन्याची सुरक्षा करणारे सैन्य आणि जमिनीत खजाना गाडणारे सैनिक यांनाच माहीत आहे.